चला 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 चला, आव दूध प्या. अगं बया, तर मान तरी डोळा तरी उघडते का दुधाचं नाव घेतल्यावर? अरे ते तू बोलव ग.
चला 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 दुदू, या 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 या.
आता काय म्हणायचंय अगं ती
दुदू पियेंगे. धम टिंग टिंग टंग.
दूध पियेंगे हम तो दूध पियेंगे. आला का कशाचाच इफेक्ट होईनाय.
मनीषा.
आता ती कुणाच्या वटीत बसले? ती मटणवालीच्या वटीत बसले. ती मटण आणून टाकणारे आहे ना, त्याच्यामुळं दुधाचा आणि मटणाचा फरकच आहे की, हाय का नाही? त्याला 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 मटण खायला मिळाल्यावर दूधवाली कशाला आठवते ती? हो, काय चाललंय डॉक्टरीन बाय? <laughs> डॉक्टरीन बाय लाजती या.
हम्म.
अ मनुष्याची पोली. शंभू झोपलाय. अयो, लगेच बघतोय काय.
ए तू उठ बरं, मला हातरून काढायचंय.
उठ बोला बोला.
अय्या म्हणजे पुणगे.
बघा कसा आहे आयुष के साथ माझी आई.
दप्तर भर.
तू कोणाची पुरगी? मांजराची पुरगी. तू कोणाचा पोरगा?
बरं दप्तर भर.
मांजराचा पोरगा. आणि माझ्या आईवर कब्जा केलाय होय तुम्ही?
हे बघ हे मी नाव टाकलेलं आणि हे जी काढलेलं ग.
Okay, then now give the mobile.
माझ्या आईवर कब्जा केलाय का तुम्ही? होय रे नकट्या नाकाच्या नो.
I want and I need a mobile.
हा, तसलं गोल गोल डोळं करून.
Come fast.
हा,
ही ही गु काढा काढा ती गु.
ए
काढा आता हे गु काढा ह्यांच्या मायला ह्यांच्या. धुवून काढायचा हे धुवून.
लागा लागा मांजराला काय आज पार्सल करावं लागते.
आज हाकलून देणार आहे मांजरांना,
दोन घडांनी केला.
शंभर टक्के हाकलून देणार आहे.
आणि आता इथं अशा घड्या घातल्या ते.
तुम्ही हात ते पाठवायला लागले.
मम्मा, I मम्मी.
चला माय माता माऊली काढायला लागली गु लेकरांचा.
आई.
बाय बाय करू आता. चला एवढ्या व्हिडिओवरच दुसरा व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला. आई बाय कर की.
बर.
<laughs>
मदर.